सहर्ष स्वागत आहे. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे राज्यव्यापी दौऱ्याच्या संदर्भात आजपासून ते सुरुवात करणार आहेत. त्या विषयावरती ते अधिकृत माहिती आज देणार आहेत. या पार्श्वभूमीवर अशी माहिती प्राप्त झाली आहे, नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावरून अर्थात सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊनच राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी सप्तशृंगी गडावर जाण्यापूर्वी अंबडच्या मच्छिंद्र देवीचं दर्शन घेऊन बदनापूरमधील रेणुका माताचं दर्शन घेऊन नाशिककडे ते जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी थोडा दौऱ्यामध्ये थोडा बदल केलेला आहे. त्याबद्दल बुलंद सेनेचे नेते व पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील हे आज किंवा उद्या सकाळी स्वतःहून माहिती देणार आहे. हा दौरा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा असून या दौऱ्यामध्ये राज्य, प्रदेश, जिल्हे, तालुके, सर्कल, वाडी आणि वस्ती आणि शेवटच्या माणसापर्यंत जाऊन जनतेचे सुख दुःख समजून घेणार आहेत. या निमित्ताने कलाकार, शिक्षक, प्राध्यापक, कवी, कार्यकर्ते, पदाधिकारी, बुलंद सेनेचे पदाधिकारी यांच्याही अडचणी ते समजून घेणार आहेत. राज्यातल्या बे बेकारीचं प्रमाण सातत्याने वाढत आहे. महाराष्ट्रावरती जवळपास साडेतेरा हजारच्या वर साडेतेरा हजार कोटीच्या वर कर्ज झालेलं आहे. हे कर्ज कसं कमी करता येईल यासाठी सुद्धा काही उपाययोजना राब राबविण्यासाठी बुलंद सेना पक्ष राज्य सरकारला काही मदत करण्याच्या उद्देशानं सूचना करणार आहे. अर्थात मागणी करून किंवा त्यांना सरकारला यातून का काही नियम लावता येईल का, काही बदल करता येईल का, त्याबद्दलही मुख्यमंत्र्यांना सूचना करणार आहेत. अर्थात सूचना म्हणजे त्यांना लेखी पत्राद्वारे मागणी करणार आहे. कोल्हापूरमध्ये अजितदादा पवार यांनी सांगितलं की बाबा जुन्या गाड्या झाल्या असेल तर नव्या गाड्यांना आपल्याला पाहिजेत, पण एका एका मंत्र्याकडं दहा दहा वीस वीस गाड्या बंदोबस्तला कशासाठी पाहिजेत, अशा प्रकारचा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि याच्यासाठी राज्यमंत्री असेल, कॅबिनेट मंत्री असेल, एस पी असेल, कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, एस डी ओ असेल, यांना यांनासुद्धा आचारसंहिता असायला पाहिजे. अशा प्रकारचं मत हे बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी व्यक्त केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर ते राज्यपालला, मुख्यमंत्री महोदयाकडे या विषयावरती काहीतरी नियम बांधले पाहिजेत, नियम लावले पाहिजेत, जेणेकरून जनतेच्या पैशाची नासाडी होता कामा नये आणि तो पैसा योग्यरीतीने वापरला तर महाराष्ट्राला कर्जबाजारीतून आपल्याला बाहेर काढता येईल. ज्या दिवशी महाराष्ट्रावर एक रुपयासुद्धा कर्ज नसेल त्या दिवशी महाराष्ट्र जगावरती राज्य करू शकेल. अर्थात इथला जा इथला शेतकरी, इथला अन्नदाता, इथला करदाता हा नक्कीच लाभदायक राज्य म्हणून महाराष्ट्राचं नेतृत्व जगावरती करेल. पण यासाठी सगळ्यांनीच परिश्रम घेण्याची गरज आहे. सगळ्याच आजी माजी मंत्र्यांनी सुद्धा बोध घेण्याची गरज आहे आणि सगळ्यांनीच पुढाकार घेण्याची गरज आहे. याकरता हे राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं राज्य आहे, हे शाहू महाराजांचं राज्य आहे, हे अण्णाभाऊ साठे साहेबांचं राज्य आहे, हे यशवंतराव चव्हाण साहेबांचं राज्य आहे, हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं राज्य आहे, हे राज्य राजमाता जिजाऊ यांचं आहे, हे राज्य कर्तबगार लेखकांचं राज्य आहे, हे राज्य पत्रकारांचं आहे, हे राज्य महाराष्ट्रांचं आहे, हे राज्य प्रत्येक मा मराठी माणसाचं आहे. आणि मराठी माणसासाठी आपण केलं पाहिजे काहीतरी, समाजाला काहीतरी देणं लागतो, ही भावना जर आपल्या मनात असेल तर या गोष्टी घडू शकतील. आणि मराठी भाषा मराठी राज्य असल्यामुळे मराठी भाषेत बोललं पाहिजे. याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलंच होतं की मराठी भाषेवरून कोणी राज्यात कायदा हातात घेऊ नये. जर कायदा हातात घ्या घेत घेण्याचा आव्हान मुख्यमंत्र्यांनी केलं ते योग्यच केलेलं आहे. पण मात्र मराठी भाषा मराठी व्यक्तींनी व्यक्ती तर बोलतोच मराठी भाषा, पण ज्या राज्यामध्ये मराठी आहे त्या राज्यात मराठी बोललीच पाहिजे. याचं सातत्याने बुलंद सेना पार्टी असेल, Tv. बुलंद सेना असेल, साप्ताहिक बुलंद सेना असेल, दैनिक बुलंद सेनाची टीमही समर्थन करते. आता दैनिक बुलंद सेना जालन्यापासून मुंबईपर्यंत संपूर्ण सगळ्या ठिकाणी आता हे युनिट उपलब्ध हो होणारच आहे. आणि बुलंद सेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुद्धा ठरवलेलं आहे, आम्ही आता दैनिक बुलंद सेना सुरू करणार आहोत आणि दैनिक बुलंद सेनेच वाचणार आहोत. आणि आज प्रभू रामचंद्र यांचा जन्मोत्सव आहे आणि प्रभू रामांनी जे समाजासाठी, देशासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी जे आपल्या रामराज्य निर्मितीसाठी जे संघर्ष केलेला आहे, त्यामुळे त्यांचंही योगदान महाराष्ट्रासाठी आहे, हे विसरून चालता येणार नाही. मग त्यामुळं जालना असेल, नगर असेल, नाशिक असेल, या ठिकाणी राम प्रभू राम यांचे प्रचंड अनुयायी आहे आणि त्या विचाराचे आम्ही पण आहोत. त्यामुळे आजचं हे आव्हान एक प्रकार केलेलं आव्हान, आम्हाला असं वाटेल दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार कदाचित आमचं चॅनल बघत असतील तर कुठंतरी याचा विचार करेल, अधिकारी वर्ग विचार करेल, पोलीस प्रशासनामधले वरिष्ठ अधिकारी विचार करतील, सामान्य माणूस विचार करेल, सामान्य शेतकरी विचार करेल, आदिवासी शेतकरी विचार करेल. आमचे शाबीर शेखने सांगितलं की बाबा रायगडमध्ये आदिवासी पट्ट्यामधली जमिनीवर अतिक्रमण व्हायला लागलेलं आहे. खालापूर असेल, खोपोली असेल, माणगाव असेल, नाशिकमध्ये कळवण असेल, याच्यावर योग्य ते ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. आणि याच्याकरताच बुलंद सेना पार्टी आक्रमकपणे आता भूमिका घेणार आहे आणि त्या विषयावरती आदिवासी मंत्र्यापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही त्या विषयावर पाठपुरावा करणार आहोत. आणि त्याचे उद्यापासून हा जो बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कुबडे यांचा जो दौरा आहे, अर्थात तो आम्ही सप्तशृंगगडावरून करणार सुरू करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आजपासून रामनवमीपासून या दौऱ्याची सुरुवात झालेली आहे. पण यासाठी दौरा कसा नियोजित केलेला आहे, कुठल्या गावाला भेटी देणार आहे, कोणत्या तालुक्याला भेटी देणार आहे, कुठं थांबणार आहे, कसा मुक्काम राहणार आहे, याची उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. कारण हा दौ दौरा आम्ही सोळा टप्प्यात करण्याचं आमचं निश्चित केलं होतं, पण आता हा दौरा आम्ही जवळपास हा दौरा आम्ही जवळपास सत्तावीस टप्प्यात सत्तावीस ते बत्तीस टप्प्यात पूर्ण करणार आहोत. कारण महाराष्ट्र छोटं राज्य नाही, खूप मोठं आहे. शेवटच्या माणसापर्यंत जायचं म्हणलं तर इतकं सोपं नाही. सगळ्याच ठिकाणी एस टी जाणार नाही, सगळ्याच ठिकाणी रेल्वे जाणार नाही, सगळ्याच ठिकाणी बस जाणार नाही, सगळ्याच ठिकाणी टू व्हीलर जाणार नाही, सगळ्याच ठिकाणी फोर व्हीलर पण जाणार नाही. हा दौरा म्हणजे दऱ्या खोऱ्यातील सामान्य माणसापर्यंत, आ तांड्या पांड्यापर्यंत असेल आणि सामान्य माणसाचे, कष्टकऱ्यांचे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातले असे काही खेडे आहेत, ठाण्यातले असे काही गावं आहेत की त्या त्या गावामध्ये काही ठिकाणी एस टी अजूनही जात नाही, रेल्वे अजून पोहोचलेली नाही आणि आ अजूनही काही वाडी वस्तीवरती डोंगरामध्ये पाणी पोहोचलं नाही. मग अशा लोकांच्या भेटी घ्यायच्या म्हटल्यानंतर त्रास तर आम्हाला पण होत असेल, होणारच त्या त्यानिमित्ताने. पण मग जिथं जे शेतकरी राहतो, जिथं जे लोकं राहतात त्यांना किती त्रास होत असेल. मुंबईला आपण सोन्याची नगरी म्हणतो, पण सोन्याच्या नगरीच्या आजूबाजूचे जे ठाणे असेल, पालघर असेल, त्याच भागामध्ये लोकांना पाणी भेटत नाही हो प्यायला. हे भीषण वास्तव आहे. रायगडची तीच परिस्थिती काही ठिकाणी. मग त्या त्या लोकांसाठी तुम्ही काय करणार आहे? प्रत्येक आमदाराने एक एक गाव जर दत्तक घेतलं तर ह्या पाण्याची समस्या सुटू शकते एकदम. त्या ठिकाणी बोरची व्यवस्था केली किंवा त्यांना आमदार खासदार फंडातून निधी दिल जर दिला ते पाणी प्रश्न सुटू शकतो. पण या यासाठी तुमची मनाची तयारी पाहिजे ना. हे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे या मुद्द्यावर. आणि जर मुख्यमंत्री लक्ष घालत नसतील तर मग आम्ही लक्ष घालायला तयारच आहोत. आमची मागणीच आहे, महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकऱ्याला पाणी द्या आणि त्याचा तो अधिकार आहे, वास्तव आहे. मुख्यमंत्री सत्ता येत राहीन जात राहीन. उद्या देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री, उद्या कदाचित आणखी कोणी दुसरं त्या व्यक्ती त्या पदावर जाऊन बसेल. सत्ता येत राहती जात राहती. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचं काय चुकलं होतं राजकारणामध्ये? त्यांनी तर चांगलंच काम चाललेलं होतं, पण त्यांना तर अडीच वर्षाच्या आतच तुम्ही सरकारमधून पाठिंबा काढून घेतला आणि सरकार पाडण्याचं काम केलं काही लोकांनी. हे महाराष्ट्र बघतोय सगळं.
असो, जसं ज्याचे कर्म असेल फळ देतो ईश्वर. म्हणतात ना, जैशी जैशी ज करणे वैसी भरणी. पर वेळ तर प्रत्येकावर येत असते ना शेवटी. तुम्ही बघताय स्वराज्याचा बुलंद आवाज, Tv Buland Sena number one, रोखठोक, सत्यवादी, बेधडक. आणि जर आपल्याला हा आमचं चॅनल आवडत असेल तर कृपया तुम्ही तुमच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वांना शेअर करा. साप्ताहिक बुलंद सेना घेण्यासाठी आग्रह धरा, दैनिक बुलंद सेना सुरू करण्यासाठी आग्रह धरा, मदत निधी द्या. आणि स्वराज्यासाठी ही रोखठोक पत्रकारितेची भूमिका आहे. जालन्यात त्यांचं मुख्यालय आहे. मुंबईतील लवकरच आपण प्रादेशिक कार्यालय सुरू करतो. यापूर्वी तिथं आम्ही बोरवली भागामध्ये ऑफिस घेतलं होतं, पण जागेची कमतरता भासत होती आणि दर रेट जास्त असल्यामुळं ती जागा आम्हाला काही पुरली नाही. आम्ही त्याच्यानंतर ती जागा कॅन्सल केली. नंतर मुंबईच्या दादर भागामध्ये आम्ही एका ठिकाणी ती ऑफिस पाहिलं, पण त्या ठिकाणी आम्हाला ते जास्त महाग असल्यामुळं आम्हाला ती जागा फायनल नाही करू शकलो. पण लवकरच आम्ही मुंबईच्या नव्या ठिकाणीसुद्धा आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्र पत्रकारिता ही प्रामाणिक आहे, रोखठोक आहे आणि सत्यवादी आहेत. आमच्या काही जालन्याचे शिवसेनेचे संपर्क नेते पंडितदादा भुतेकर यांच्याकडं आणि इतर मान्यवराकडं आमचे काही वेगवेगळ्या माध्यमातून आमचं का काम त्यांना दिसतंय, तर त्यांनी पण या आमच्या उपक्रमात सहभागी व्हावे आणि सहकार्य करावी ही आमची अपेक्षा आहे. आपण स्वराज्याचा बुलंद आवाज Tv Buland Sena लाईक करा, अशा प्रकारचं आव्हान आम्ही पुन्हा क करतोय आपणास आणि आता थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.